हॅलो, नमस्कार, मी सुचिता आणि स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन एका ब्रँड न्यू चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भटकंती मेजवानी आणि बरंच काही with suchietaa. So Naveen channel बनवलं आहे कारण आता मी विचार करते थोडंसं एक डेडिकेशन देऊयात यूट्यूबला. तर मला ॲक्च्युली जास्त फिरायला आवडत नाही, पण काहीतरी नवीन ट्राय पण करायचं आहे, एक्सप्लोअर पण करायचं आहे. फूड इथं मी ऑलरेडी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणचे फूड्स पण दाखवीन किंवा आपल्या स्वतःच्या रेसिपीज दाखवीन आणि बघूयात काय काय वर्कआउट होतं ते. पण त्याआधी आज आहे श्रावणी सोमवार, 2025च्या ह्या वर्षामधला पहिला श्रावणी सोमवार आहे. त्यासाठी ह्या चॅनलची, ह्या व्लॉगची सांगता करायला मी आलेली आहे आमच्या इथल्या चौक नढाळ इथल्या पंचायतन मंदिरमध्ये. तर आपलं सामान इकडे मी सगळं घेतलेलंच आहे, म्हणजे बेल, फूल, एक ते फळ असतं जे आज एक चढवायचं असतं, तसं तर मला नाव आठवत नाही आहे, दूध, पाणी वगैरे सगळं घेतलेलं आहे. आणि आज पहिला सोमवार जो आहे त्याला शंकरावरच्या पिंडीवरती आपल्याला तांदळाची मूठ चढवायची असते. सो तांदूळ पण आणलेले आहेत. तर आता पहिले तर तुम्हाला मी पहिले तर डायरेक्टली जाणार आहे मंदिरामध्ये शंकराच्या पिंडीची पूजाच करायला, मग बाकीचा जो परिसर वगैरे आहे तो पण तुम्हाला दाखवीन. तर चला आणि माझ्यासोबत तुम्ही पण दर्शन घ्या. सो पहिले तर आपण चप्पल वगैरे काढून ठेवलेली आहे आणि हा आहे साधारण एंट्रन्स, श्री मंदिर पंचायतन महाद्वार, आणि हा आहे साधारण परिसर. आता आपल्याला इकडे वरतीच जायचं आहे, सो चला. सो हे पायऱ्या चढून जायचं आहे आणि समोरच आपल्याला दीपस्तंभ असं दिसतं आणि इकडे ह्यांचं कॅन्टीन वगैरे आहे, ते तुम्हाला मी नंतर दाखवते. ते इथे वेगवेगळ्या 5 देवांचे मंदिरं आहेत, ते तुम्हाला मी नंतर दाखवते. सगळ्यात पहिले आपण जायचं आहे नडाळेश्वर मंदिरमध्ये आपल्या शंकराच्या पिंडीची पूजा करायला. सो हे आहे नडाळेश्वर मंदिर. I hope आजचं आपला अभिषेक जो आहे तो थोडा चांगला होईल, कारण गर्दी खूप आहे. पहिलं दर्शन नंदीचं. सो युजली इथे हे जे पितळेचं लावलं आहे ते नेहमी नसतं, खास श्रावणी सोमवारासाठी लावलेलं असतं आणि आत एंट्री नसते, म्हणून इथे छोटीशी पिंड आहे, त्याचीच आपण पूजा करायची. सो इथे पूजा वगैरे करताना फोटो व्हिडिओ अलाउड नसल्या कारणाने आपण इथे मी फक्त सामान दाखवते. सो आजच्या पूजेला घ्यायचे ते धतुऱ्याचं फळ, पांढरी फुलं, तांदूळ, अगरबत्ती, पाणी दूध आणि बेलाची पानं 11. आणि इकडे फक्त आता मी पूर्ण अभिषेक वगैरे करून घेणार आहे. सो अभिषेक झाल्यानंतर भेटूयात. सो पूजेसाठी तर इकडे कुठल्याच मंदिरात परमिशन नाही आहे व्हिडिओ रेकॉर्ड करायला, बट मी तुम्हाला बाहेरून बाहेरून फोटो दाखवते. आता काय फक्त पायच पडायचं आहे, तेवढं तर अलाउड असेलच, बट ठीक आहे. सो मगाशी जसं दाखवलं तसा हा दीपस्तंभ, पहिलंच मंदिर आहे श्री साईबाबा मंदिर. आणि त्यांच्या इथे पण पुढे असा कासव आहे, बाहेर दोन द्वारपाल आहेत आणि साईबाबांची सुंदर अशी मूर्ती आहे. श्रद्धा और सबुरी. त्यांच्या बाजूलाच दुसरं मंदिर आहे श्री मयुरेश्वर गणेश मंदिर, म्हणजेच आपले प्रिय बाप्पा. त्यांच्या पुढे पण असं कासव आहे, द्वारपाल आहे आणि हे म्हणजे सुंदर असे नढाळचे पंचायतन मंदिरचे सुंदर असे बाप्पा आहेत. उंबरठ्याला पाया पडून छोटीशी हलकीशी घंटी वाजून बाप्पांचं दर्शन घेऊयात. बाप्पांच्या चरणी आपण असे मस्त एक पांढरं फूल वाहूयात आणि पांढरी पांढरी अशी मूर्ती. गणपतीच्या मंदिराच्या बाजूलाच आहे श्री संकटमोचक हनुमान मंदिर. त्यांच्या इथे पण पुढे कासव, बाहेर द्वारपाल आणि ही हनुमानाची सुंदर अशी मूर्ती आहे, ज्यांनी पर्वत आपल्या हातावरती घेतलेला आहे. जडीबुटीचं जे पर्वत होतं ते दाखवते. सो ही मूर्ती आहे खूप छान अशी, जशी मी मगाशी म्हटले. आणि हे तुम्ही खाली असं बघत असाल, तुम्हाला पण प्रश्न पडला असेल हे कोण आहेत ते. तर आता मी इन्क्वायरी केली, त्याच्यात कळलं की हे शनी महाराज जे आहेत त्यांनी जेव्हा बाईचं रूप घेतलं होतं तेव्हा त्यांनी असं पायाखाली ठेवलं होतं, कारण हनुमान कधी स्त्रीला स्पर्श करत नव्हते म्हणून. तर तुम्हाला ही माहिती माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा. सध्या दर्शन घेऊयात पहिले. नडाळेश्वरला तर आपण जाऊन आलो, पूजा करून आलो आहे. आता आपल्याला पुढे जायचं आहे ते म्हणजे श्री भवानी माता मंदिर, पुढचं जे दिसतंय ते. तर देवीच्या मंदिराच्या बाहेर पण कासव आहे, आजूबाजूला दोन्ही द्वारपाल आहेत आणि अशी वाजून हे आहे आमच्या भवानी मातेचं मंदिर. आईच्या चरणाशी पण एक फूल ठेवून पहिले वाहूया हळद, मग कुंकू, मग आईच्या पायथ्याशी जे कुंकू असतं ते घ्यायचं.
तर रूप तुम्ही असं छान बघूच शकता. रोज साडी बदलली जाते, नवरात्र असेल नसेल तरीही सुंदर अशी मूर्ती आहे. खूप प्रसन्न वाटते इथे येऊन आणि खूपच सुंदर आहे. सगळे मंदिर संपल्यानंतर इथे आहे तुळशीचं वृंदावन आणि हा एक स्तंभच आहे आणि हा आहे साधारण असा परिसर. इथे खूप छान अशी वॉल शिल्प केलेली आहेत, वेगळे वेगळे आहेत, ते पण दाखवते. हा ही साधारण नजारा आणि हा आहे व्ह्यू, बघू शकता. हे चार मंदिर, हा एक मंदिर. ओके, सो हा आहे बेसिकली व्ह्यू. वरती ढगाळ वातावरण, बाजूने चालली आहे ट्रेन आणि हा छान असा व्ह्यू. आजचा थंबनेल तर माझा हाच असणार आहे बाई. सो मंदिराच्या बाहेरून असं बॅक साईडने वगैरे छान बसायला सिटिंग अरेंजमेंट्स केलेले आहेत. इथे हे दोन टेबल्स आहेत, बेंचेस. वेट, इथून पूर्ण असं वॉक करत करत तुम्ही जाऊ शकता. छान संध्याकाळच्या टायमाला खूप छान वाटतं, पण पावसाळ्यात भाई it's like a जन्नत. I am so blessed की मी इकडे राहते किंवा हा माझा एरिया आहे. ऑफकोर्स रसायनी पासून थोडासा लांब आहे, रसायनीमध्ये हा कन्सिडर होत नाही, तरी पण माझ्या घरापासून जवळ तेच खूप आहे माझ्यासाठी. पण इथे तुम्ही सिटिंग अरेंजमेंट्स बघू शकता, खूप छान निवांत असं तुम्ही टाईम इकडे घालवू शकता. आणि हिरवळ तो क्या ही बोलू मैं, मतलब जन्नत ब्रो. हे बघा, असे मस्त शेत आहे तिकडे. शेतामध्ये सध्या आता लावणी वगैरे पण चालू आहे, बघू शकता. आणि हा आहे साधारण असा व्ह्यू. हा बॅक साईड आहे मंदिराचा. आणि अजून एक छान अशी गोष्ट म्हणजे हा झुळझुळ वाहणारा पाट म्हणू शकता त्याला. हे बघू शकता, छोटूसा आहे पण आहे. हे बघा, हे असं शहरात तुम्हाला थोडी बघायला भेटणार आहे ब्रो. चला आता इथून पुढे तुम्हाला जे ते वॉल वरती म्हणजे भिंतीवरची जी काय कला चित्र आहेत ती तुम्हाला मी सगळे दाखवते एकदा. मला असं वाटतं ना आजचा हा व्लॉग माझा पाहिजे तसा बनला आहे, कारण मी जेव्हा माझा जुना चॅनल होता त्याच्यामध्ये पण ह्या ठिकाणाचं हे केलं होतं आणि I guess तेव्हा पण श्रावणी सोमवारच होता, पण तेव्हा एवढं काही खास झालं नव्हतं, कारण ते स्टॉप अँड प्ले वगैरे तिथे नवीन नवीन शिकाऊ वगैरे टाईपमध्ये होती म्हणून कदाचित. पण ह्या वेळेला I think proper shoot झालं आहे. मला जसं पाहिजे तसं नाही, म्हणजे मंदिरात अलाउड नसल्या कारणाने. बट जो भी है बाहर का वगैरे भी हवा, भाई साहब क्या हवा आहे रे, बघू शकता की सगळे मस्त होतात. हाय हाय. अच्छा, हे जे मागचं डोंगर दिसतंय ना तुम्हाला, that is आमच्या नडाळचा बांबू डॅमचा डोंगर आहे. त्याच्या पायथ्याशी जाल ना तुम्ही, खूप सुंदर असा डॅम आहे तिथे. I try to go, माझी इच्छा तर खूप आहे. कोण नाही आलं ना तरी भाई मी एकटी जाईन एखाद दिवस आणि मी तुम्हाला दाखवेन का ती जागा किती किती सुंदर आहे आणि किती सेफ येते. पण हे मुंबईचे वगैरे लोक, इकड तिकडचे लोक येऊन तिकडे दारू पिऊन पार्ट्या करून आहे ना सगळं घाण करून ठेवतात. खूप लोकांचं तिकडे जीव पण गेलेला आहे, कारण मस्ती. एनिवेज, तुम्ही जर कुठे जात असाल आता पावसाळ्या ठिकाणी वगैरे, पावसाच्या वेळेस कुठल्या ठिकाणी वगैरे ना, तर मेक शुअर की तुम्ही तुमचा कचरा कुठेतरी सेफ चांगला म्हणजे कचरा कुंडीत वगैरेच टाकाल किंवा गप घरी घेऊन या आणि मग टाका. पण इथे तिथे काचेच्या बाटल्या वगैरे फोडू नका, प्लास्टिक इकडे तिकडे टाकू नका. आणि तुम्ही पण छान एन्जॉय करा, बाकीच्यांना पण तुमच्या नंतरचे येणार आहेत त्यांना पण छान एन्जॉय करू द्या. ओके, सो ज्ञान की बातें अभी फिलहाल के लिए बस. आता मी तुम्हाला दाखवते ती वॉल. चला, सुरुवात होते इथनं साईबाबा आणि त्यांचे भक्त तिथे दिलेलं आहे श्री साईबाबा भक्ती समवेत. सो तुम्हाला प्रत्येक वॉलच्या म्हणजे प्रत्येक ह्याच्या खाली तुम्हाला आर्टच्या खाली त्यांचं हे लिहिलेलं आहे. सो हे आहेत श्री व्यास महर्षी गणपतीला महाभारत सांगताना. नंतर हे आपले गणपती बाप्पा आणि हे गणपती शिव पार्वती कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणा प्रसंग. ओके, ह्या आहेत आपल्या सरस्वती माता. आणि याच्यानंतर हे आहे कालिका माता. ओके, तर ज्यांच्या खाली नावानं लिहिले ते मला पण माहीत नाही आहेत कोण आहेत. काय काय यांची नावं I guess गेली असतील आता. हे आहे श्री गायत्री देवी माता, कमळावरती मस्त छान. हे आहे रावणाचा भाऊ, देवांचा खजिनदार श्री कुबेर देव. आणि हे आहे श्री विष्णू व ब्रह्मदेव शिवांचे सांत्वन करताना. हे माहीत.
खूप सुंदर अशी कला केलेली आहे इथे. आणि हे आहे श्री रामप्रभू प्राणरक्षक पंचमुखी हनुमान, हे बघू शकता. आणि last but not the least Yogeshwar भगवान श्री कृष्ण. हे I think Ram आहेत हो. Anyways, so wow, what a view bro. बघू शकता छान असं निळसर आकाश, खाली पांढरं शुभ्र मंदिर, त्याच्या खाली हिरवळ. कसं आहे, छान आहे की नाही? सो येस, हां. आणि हे बॅक साईडला ह्या लोकांनी इथे मॅरेज हॉल म्हणजे हॉल वगैरे बनवलेला आहे. इथे लग्न किंवा एकादशी, आषाढी एकादशी वगैरे असं काही फंक्शन्स असतात तर ते इथे करू शकतात. आणि त्याच्या खाली आहे कॅन्टीन, तिकडे जाऊन दाखवते तुम्हाला मी. चहा तिकडे नेहमी फ्री असतो सगळ्यांना, बाकी नाश्ता वगैरे चार्जेबल आहे. तर आज उपास आहे तर काही खाणार तर नाहीच आहे. बट सो या ओव्हरऑल आजचा दिवस असा होता. आता सकाळपासून मी ॲक्च्युली पाणी पण नाही पिलं आहे. म्हटलं घरची पूजा झाली होती आणि पिंडीवरती अभिषेक करायचा होता, म्हटलं त्याच्यानंतरच पाणी पिन. आता जाईन काहीतरी खायला तर काहीच नाही आहे, बट पाणी पिन, चहा पिन आणि मग घरी जाऊन बाकीची कामं वगैरे करायची. सो असा काहीतरी होता ब्लॉग. तुम्हाला जर लोकेशन वगैरे हवं असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. आणि I hope ह्या चॅनलला आणि ह्या ब्लॉगला तुम्ही खूप सारं प्रेम द्याल. आणि ते ॲक्च्युली परमिशन नाही आहे, पण मी थोडीशी परमिशन घेतली म्हणून ते थोडं थोडं शूट करायला भेटलं मला. बट <clears throat> जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून तुमचं प्रेम भरभरून माझ्यावरती ओतवा आणि थोडासा सपोर्ट करा, म्हणजे जरा पॉझिटिव्ह वाटायला. ओके, चला आता भेटूयात पुढच्या कुठल्या तरी चांगल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. ओम नमः शिवाय.